नमस्कार, मी अंजली. तर मी सकाळचं माझं रुटीन, इथे मी सकाळी आता चपात्या करायची माझी घाई चाललेली आहे. एकीकडे मी बेसन पोळी केलेली, पण ती चिटकली, त्याच्यामुळे मी थोडंसं मिक्स केलेलं आहे ते. तसंही छान लागतं ते खायला. तर अशा मी या सगळ्या चपात्या करून घेते. सकाळी प्रिया घरी असली, ऑफिसला सुट्टी, की मला तिची खूप मदत होते कामात. आता हे पूर्वाला दोन सुक्या चपात्या मी करते तेल न लावता, कारण की तिला सर्दी आणि खोकला झालेला आहे. तर आपण ह्याला तेल नाही लावायचं.
तर मम्मीने आता पूर्वासाठी काढा बनवायला ठेवला आहे आणि त्यात तिने काळी मिरी, आलं, दालचिनी आणि तुळशीची पानं आणि लवंग.
लवंग तर हे एक ग्लास पाणी आहे, तर हे अर्ध ग्लास करायचं उकळून आणि ते गाळून मग प्यायचं. आता इथे मी बेसन पोळ्या करून घेते. त्याच चपातीच्याच तव्यात मी पोळ्या टाकल्या, कारण की त्याच्यात होत नव्हतं व्यवस्थित. आता इथे व्यवस्थित होत आहे. आणि इथे बघा तुम्ही, एवढ्या सॉफ्ट चपात्या झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा, बघा चपात्या किती सॉफ्ट. तर आता हा काढा तयार आहे. एक ग्लास पाणी टाकल्याचा हाफ ग्लास झालेला आहे. तर आता आपण हा पूर्वाला देऊया. मी वाटीत दिलं तिला, कारण की लवकर गार होण्यासाठी.
तर आता दुपारच्या जेवणासाठी मी मुगाची आमटी बनवते. आता सकाळी आमचा नाश्ता झाला, सगळं आवरून झालं, आता दुपारच्या जेवणाची तयारी. तर इथे मी मूग शिजायला ठेवलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकते आणि 1.5 टॅमॅटो आणि 1.5 टॅमॅटो आणि कांदा थोडाच टाकलेला आहे मी. आता आपण ह्याला 4 शिट्ट्या घेऊयात. 4 शिट्ट्यामध्ये आपली मूग व्यवस्थित शिजतील. तर आता जोपर्यंत आपले मूग शिजून होत आहेत तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर वाटणासाठी मी घेतलेलं आहे शेंगदाणे भाजून घेतले थोडेसे, लसूण आहे, 3-4 हिरव्या मिरच्या, जिरं आणि मूठभर कोथिंबीर आहे आणि ओलं खोबरं घेतलं आहे, थोडीशी हळद. हळद जास्त नाही टाकायची, अगदी चिमूटभर हळद. आता हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. तर आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे अशा प्रकारे. तर इथे भात शिजायला लावलेला आहे आणि हा इंद्रायणी तांदूळ आहे, कारण की ह्या आमटीबरोबर इंद्रायणी भात हाच छान लागतो. तर आता ह्याच्यामध्ये मी एवढं किंचित तूप घालते आणि तुपाने व्यवस्थित चांगला एक फ्लेवर येतो आणि टेस्टी लागतो हा राईस. तर आता हे आपले मूग शिजलेले आहेत, हे बघा. तर आता हे थोडं आपण खाण्यासाठी देऊया रियाला, हे खूप पौष्टिक असतं. तर आपण आता तेल टाकून घेतलं, फोडणीची तयारी करूया. तर इथं ठेचलेला लसूण 4-5 कळ्या आणि लसणाची फोडणी याला छान लागते. तुम्ही पण आता असा पाऊस असेल बाहेर तर ही रेसिपी करूनच बघा. थोडासा कढीपत्ता आणि हे जे आपण वाटण केलेलं ना ते.
त्याला छान आपण असं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. कारण की आपण ह्याच्यात वरून काही टाकायचं नाही आपल्याला, ना आपला घरचा मसाला ना काय, कारण की आपण ती मिरच्या घेतलेल्या त्याच्यातच त्याचा तिखटपणा उतरलेला आहे. आता आपलं हे परतून झालेलं आहे. आपण आता हे मूग त्याच्यात टाकून घेऊया. म्हणजे आपण मिक्सरमध्ये हा मसाला वाटलेला ना, तो पूर्ण पाणी टाकून भांडं धुवून घेऊया आणि ते ह्याच्यात टाकूया. आता हे जेवढं तुम्हाला घट्ट किंवा जेवढं पातळ हवं ते तुमच्यावर आहे, पण ह्या थोडंसं पातळच ठेवा, कारण की भाकरी भातासोबत खूप छान लागते. तर मी थोडंसं अजून पाणी टाकते. आता याला छान आता कड येऊ द्या. तर आता आपल्या आमटीला कड आलेला आहे आणि मस्त असा सुगंध सुटला आहे. तर ही आमटी आपण शक्यतो भाकरीसोबतच खा, बाजरीची भाकरीसोबत चुरून एक नंबर लागेल. तर चला आता आपला भातसुद्धा इथे झालेला आहे. भात जो ठेवलेला तो सुद्धा आपला झालेला आहे. ही आमटीसुद्धा आपली तयार आहे. तर आता आम्ही जेवून घेतो, नंतर जेवल्यावर भेटते तुम्हाला. आता आमटीसोबत खाण्यासाठी मी अशा मस्त दोन गरमागरम भाकऱ्या करून घेते, कारण की आमटी ही भाकरीसोबतच छान लागेल. तर तवा आता गरम झालेला आहे. तवा चांगला गरम करायचा आणि भाकर टाकायची. भाकर टाकली तर लगेच पाणी लावून घ्यायचं. आणि मला चपातीपेक्षा ना भाकरी करायला आवडतं. असं असं चारी बाजूला पाणी लावलं का मग भाकर पलटी करायची.
ही दुसरी भाकर करून घेते. आमच्या दोघांपुरत्या दोन भाकऱ्या करायच्या, त्यांना चपात्या आहेत. भाकर ही चांगली एक साईड भाजून घ्यायची. आता पलटी करून घेऊया. तर आता पलटी केले ना की अशी टम्म टमटमीत अशी फुगते भाकर. हे बघा, तुम्ही बघू शकता कशी टम्म अशी फुगलेली आहे. हे बघा, बघितलं? तर आता दुसरी भाकर मी टाकते. भाकर जेवढी पातळ असेल ना ती तेवढी भाकर छान शिजते. जाड असेल ते आतमध्ये असं पिटूळ पिटूळ लागतं, म्हणजे पीठ पीठ लागतं, तुम्ही कितीही चांगली शेकली तरी सुद्धा. बघा, एक साईड आपण पूर्ण भाजलेली आहे. आता पलटी मारू. बघा कशी टम्म फुगली. हे बघा, अजिबात दाबायची नाही भाकरी. बघितलं, अशी खरपूस भाजून घ्यायची. चला आता मी जेवण वाढते रियाच्या पप्पांना. आता रियाच्या पप्पांना आता मी जेवण वाढते. हे बघा, आधी त्याच्या आधी तुम्हाला मी भाकर दाखवते. अजून तसून तशीच ही फुगलेली. हे बघा, आता मी फोडते. हे हे बघा, बघितली. चला.